जय श्रीकृष्ण दोस्त, आज आपण भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील बारा आणि तेराव्या श्लोकाच्या मूळ अर्थ आणि त्यानंतर सविस्तर मराठीमध्ये अर्थ पाहू. श्लोक नंबर बारा. न त्वेवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपाः न चैव न भविष्यामः सर्वे वयमताः परम. लोकांच्या दृष्टीत मी जोपर्यंत अवतार घेत नव्हतो तो तोपर्यंत मी या रूपात सर्वांसमोर प्रकट नव्हतो आणि तुझा जन्म जोपर्यंत झाला नव्हता तोपर्यंत तूही या रूपामध्ये सर्वांसमोर प्रकट नव्हतास. तसेच राजांचा सुद्धा जोपर्यंत जन्म झाला नव्हता तोही हेही या रूपाने सर्वसमोर प्रकट नव्हते. परंतु मी, तू, हे राज लोक या रूपाने प्रकट नसतानाही पूर्वी नव्हते अशी गोष्ट नाही. या ठिकाणी मी, तू आणि हे राजलोक पूर्वी होते असे म्हटले असते तर चालू शकले असते, परंतु असे न म्हणता मी, तू, राजलोक पूर्वी नव्हते असे नाही असे म्हटले. कारण असे आहे की पूर्वी नव्हते असे नाही अशा म्हणण्याने पूर्वी आम्ही सर्व अवश्य होतो ही दृष्टी, ही गोष्ट दृढ होते. तात्पर्य नित्य सर्व काळी नित्यतत्व सर्व काळी नित्य सर्व काळी नित्य आहे याचा कधी अभाव नव्हताच. जातू म्हणण्याने तात्पर्य म्हणण्याचे तात्पर्य भूत भविष्य आणि वर्तमान काळात तसेच कोणत्याही देश परिस्थिती व अवस्था, घटना, वस्तू इत्यादी नित्य तत्वाचा थोडासुद्धा अभाव होऊ शकत नाही. येथे अहम हे पद देऊन भगवंताने एक विलक्षण गोष्ट सांगितली आहे. पुढे चौथ्या अध्यायाच्या पाचव्या श्लोकात भगवंतांनी अर्जुनास म्हटले आहे की माझे आणि तुझे पुष्कळ जन्म झाले आहेत, पण त्यांना मी जाणतो, तू जाणत नाहीस. अशा प्रकारे भगवंताने आपला ईश्वरपणा प्रकट करून जीवापासून आपणास वेगळे दाखविले आहे. परंतु येथे भगवान जीवाशी आपले ऐक्य दाखवित आहे. त्याचे तात्पर्य येथे चार आपली पाच मध्ये भगवंताचा आशय आपले वैशिष्ट्य महत्ता प्रकट करण्यात आहे आणि येथे भगवंताचा आशय तात्विक दृष्टीने नित्यतत्वाला जाणून देण्यात आहे. न चैव वयमतः परम भविष्यात शरीरांची ही अवस्था राहणार नाही आणि एके दिवशी ही शरीरेही राहणार नाही. परंतु असे असतानाही आम्ही सर्व राहणार नाही असे नाही. अर्थात आम्ही सर्व अवश्य असणार, कारण नित्यतत्वाचा कधी अभाव नव्हता आणि होणार. मी, तू आणि हे राजलोक आम्ही सर्व पूर्वी नव्हतो असे नाही आणि पुढे राहणार नाही असेही नाही. अशा प्रकारे भूतो आणि भविष्याची गोष्ट तर भगवंतांनी सांगितली, पण वर्तमानाची गोष्ट सांगितली नाही. याचे कारण असे आहे की शरीराच्या दृष्टीने तर आम्ही सर्व वर्तमान काळात प्रत्यक्षच आहोत, यात कसलाही संदेह नाही. म्हणून आम्ही सर्व आता नाहीत अशी गोष्ट नाही असे म्हणण्याची आवश्यकता नाही. जर तात्विक दृष्टीने पाहिले तर आम्ही सर्व वर्तमानात आहोत आणि ही शरीरे क्षण क्षणाला बदलत आहे. अशा प्रकारे शरीराशी वेगळेपणाचा अनुभव आम्ही वर्तमानातच करून घ्यायला पाहिजे. तात्पर्य, जसे भूत भविष्य काळात आपल्या सत्तेचा अभाव नाही, तसेच वर्तमानातही आपल्या सत्तेचा अभाव नाही याचा अनुभव घ्यावाच पाहिजे. जसे प्रत्येक जीवास झोप लागण्यापूर्वी अनुभव असतो की आता आम्ही आहोत, आणि झोपेतून जागे झाल्यावरही असा अनुभव येतो की आम्ही आता आहोत. पण झोपेच्या अवस्थेत आम्ही जसे तसेच होतो, केवळ बाह्य ज्ञानाच्या सामग्रीचा अभाव होता, आमचा अभाव नव्हता. तसेच मी, तू हे राजलोक आपणा सर्वांचे शरीर पूर्वीही नव्हते आणि नंतरही राहणार नाही. तसेच आताही शरीर क्षणाक्षणाला विनाशाच्या दिशेने वाटचाल करीत आहे. परंतु आमची सत्ता पूर्वीही होती, नंतरही राहील आणि आता जशीच्या तशीच आहे. आमची सत्ता कालातीत तत्व आहे. आम्ही त्या कालाचेही ज्ञाते आहोत. अर्थात भूत, भविष्य आणि वर्तमान हे तिन्ही काळ आमच्या ज्ञानात येतात. त्या कालावधी तत्वाला समजण्यासाठीच भगवंतांनी हा श्लोक म्हटला आहे. श्लोक नंबर तेरा.
आपल्या शरीराच्या ज्या चार अवस्था आहेत त्या अवस्था या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितल्या आहेत. देहिनोऽस्मिन्यथा देहे कौरा कौमारं यौवनं जरा तथा देहांतरप्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. शरीर धारण करणाऱ्या शरीरात प्रथम बाल्यावस्था येते, नंतर तारुण्य येते, त्यानंतर म्हातारपण येते. तात्पर्य, शरीरात कधी एक अवस्था राहत नाही, त्यात निरंतर परिवर्तन होत असते. येथे शरीर धारण करणाऱ्याच्या शरीरामध्ये असे म्हणण्याचे सिद्ध होते की शरीर वेगळे आहे आणि शरीरही वेगळं आहे. शरीरी दृष्टा आणि शरीर दृश्य आहे. म्हणून शरीरात बालकपणा इत्यादी अवस्थांचे परिवर्तन हे परिवर्तनच शरीरामध्ये नाही. जसे शरीराच्या कुमार, युवा इत्यादी अवस्था होतात, तसे देहानंतरही देहांता देहांतराची अर्थात दुसऱ्या शरीराची प्राप्ती होते. जसे स्थूल शरीर बालपणात बालपणानंतर तरुण आणि तरुणानंतर वृद्ध होते, या अवस्थांचा परिवर्तनाविषयी कोणी शोक करीत नाही. तसे शरीर एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो तर याविषयी शोक व्हायलाच नको. जसे स्थूल शरीराचे अस्तित्वच असताना कुमार, युवा इत्यादी अवस्था येतात, तसेच सूक्ष्म आणि कारण शरीराचे अस्तित्व असतानाच देहांतराची प्राप्ती होते. अर्थात जसे बालपण, तारुण्य इत्यादी स्थूल शरीराच्या अवस्था आहेत, तसे देहांतराची देहांतराची प्राप्ती मृत्यूनंतर दुसरे शरीर धारण करण्या सूक्ष्म आणि कारण शरीराची अवस्था आहे. स्थूल शरीर असतानाच कौम कौमार्य इत्यादी अवस्थांचे परिवर्तन होत असते. तर स्थूल दृष्टी आहे. सूक्ष्म दृष्टीने पाहिले तर अवस्थेप्रमाणे स्थूल शरीराचे परिवर्तन होत असते. बाल्यावस्थेत जे शरीर होते ते तरुण अवस्थेत राहत नाही आणि वास्तविक पाहिले तर जसा कोणताच क्षमा क्षण नाही की त्या क्षणामध्ये स्थूल शरीराचे परिवर्तन होत नाही, तसेच सूक्ष्म आणि कारण शरीरातही क्षणाक्षणाला परिवर्तन होत असते. देहा देहांतर रूपाने स्पष्टपणे दिसून येते. आता हा विचार करायला करायचा आहे की स्थूल शरीराचे तर आम्हाला ज्ञान होते, परंतु सूक्ष्म शरीर आणि कारण शरीराचे ज्ञान आपल्याला होत नाही. म्हणून जेव्हा सूक्ष्म आणि कारण शरीराचे आम्हाला ज्ञात होत नाही तर मग त्याचे परिवर्तनाचे ज्ञान कसे होऊ शकते? त्याचे उत्तर असे आहे की जसे स्थूल शरीराचे ज्ञान आणि त्याच्या अवस्थेवरून होते, तसेच सूक्ष्म आणि कारण शरीराचे ज्ञान ही त्याच्या अवस्थेवरून होत असते. स्थूल शरीराची जागृत, सूक्ष्म शरीराची स्वप्न आणि कारण शरीराची सुषुप्ती ही अवस्था मानली जाते. मनुष्य बा आपल्या बाल्यावस्थेप्रमाणे स्वप्नात आपल्याला बालक पाहतो, तर तरुणावस्थेत आपल्या स्वप्नात आपल्या तरुण पाहतो आणि म्हातारपणी स्वप्नात आपल्याला म्हातारा पाहतो. यावरून सिद्ध झाले की स्थूल शरीराबरोबरच सूक्ष्म शरीराचे परिवर्तन होते. तसेच सुषुप्ती अवस्था बाल्यावस्थेत अधिक असते, तरुणावस्थेत कमी होते आणि म्हातारपणी तर फारच कमी होते. सूक्ष्म कारण शरीराचेही परिवर्तन सिद्ध झाले. दुसरी गोष्ट, बाल्यावस्था आणि तारुण्यावस्था झोप घेतल्यानंतर शरीर आणि इंद्रियामध्ये जसा ताजेतवानापणा येतो तसे ताजेतवानापणा वृद्धावस्थेत झोपेतून उठल्यावर येत नाही. अर्थात वृद्धावस्थेत बाल्य आणि तरुण अवस्थे एवढा विश्राम मिळत नाही. या रीतीनेही कारण शरीराचे परिवर्तन सिद्ध झाले आहे. ज्याला दुसरे शरीर मिळाले त्या शरीरात मी हाच आहे असा अनुभव होतो. हे सूक्ष्म शरीराचे परिवर्तन झाले म्हणजे कारण शरीरात स्वभाव असतो, ज्याला स्थूल सृष्टीने दृष्टीने आपण सवय म्हणतो. ती सवय देवतांची वेगळी असते आणि पशुपक्ष्यांची वेगळी असते आणि हे कारण शरीराचे परिवर्तन झाले. जर शरीराचे परिवर्तन झाले असते तर अवस्थांच्या बदलण्यासुद्धा तो मीच आहे असे ज्ञान झाले नसते. परंतु अवस्थांच्या बदलण्यावरही जो मी पूर्वी बालक होतो, तरुण तो मीच आता आहे असे ज्ञान होते. यावर सिद्ध होते की शरीरात अर्थात स्वयं स्वयंमध्ये परिवर्तन झाले नाही. त्या ठिकाणी मला एक शंका येऊ शकते की स्थूल शरीराच्या अवस्था बदलण्यावर तर त्याचे ज्ञान आहे, पण शरीरानंतरची प्राप्ती झाल्यावर पूर्वीच्या शरीराचे ज्ञान का राहत नाही? पूर्वी शरीराचे ज्ञान राहण्यात कारण असे आहे की जन्म, मृत्यू आणि जन्माच्या वेळी फार भयंकर कष्ट होतात.
त्या कष्टामुळे बुद्धीत पूर्वजन्माची स्मृती राहत नाही. जसे लखवा झाला असता अधिक वृद्ध झाली तर बुद्धीत पूर्वीसारखी स्मृती राहत नाही. तसेच मृत्यूकाळात तथा जन्मकाळात फार मोठा धक्का बसल्याने पूर्वीजन्माचे ज्ञान राहत नाही. परंतु ज्याच्या मृत्यूस असे कष्ट होत नाही, अर्थात शरीराच्या अवस्थांतराच्या प्राप्तीसाठी सहजच देहांतराची प्राप्ती झाली तर त्याच्या बुद्धीत पूर्वजन्माची स्मृती राहू शकते. आता विचार करा की जसे अवस्थानंतरच्या प्राप्तीत ज्ञान होते आणि ज्ञान देहांतराच्या प्राप्तीत होत नाही, परंतु मी आहे या सत्याचे ज्ञान तर सर्वांना राहते. त्याचे गाढ झोपेत आपले काहीही ज्ञान नसते, पण जागे झाल्यावर मनुष्य म्हणतो की मला ती गाढ झोप लागली होती की मला काही भान नव्हते. तर काही भान नव्हते या याचे ज्ञान तर आहेच. झोपण्यापूर्वी मी जो होतो तोच मी जागे झाल्यावर आहे. तर सुषुप् सुषुप्तीच्या वेळीही मी तोच होतो. अशा प्रकारे आपल्याला सत्याचे ज्ञान अखंड रूपाने निरंतर राहत असे. आपल्या सत्तेच्या अभावाचे ज्ञान कधीही कोणालाही नसते. शरीरधारेच्या सत्तेचा सद्भाव अखंड रूपाने असतो, म्हणूनच तर मुक्ती होते आणि मुक्त अवस्थेत तो राहतो. मात्र जीवनमुक्त अवस्थेमध्ये त्याला शरीराचे ज्ञान भलेही असतात असणार नाही, तरी मी तिन्ही शरीराहून वेगळा आहे असा अनुभव तर होतोच. धैर्यवान तोच आहे ज्याला सत्य असत्याचा बोध झाला आहे. असा धीर मनुष्य त्या विषयात कधीच मोही होत नाही, त्याला कधीही संदेह राहत नाही. त्याचा अर्थ असा की तो धैर्यवान मनुष्याला देहानंतरची प्राप्ती होते. उच्च नीच योनीत जन्म होण्याचा कारण गुणांचा संग आहे. गुणांचा संबंध विच्छेद झाल्याने धैर्यवान मनुष्यास देहांतराची प्राप्ती होऊ शकत नाही. येथे तत्र या पदाचा अर्थ देहांतरच्या प्राप्तीविषयी देहविषयाचा विषय आहे. तात्पर्य देह आहे, देह काय आहे आणि देही काय आहे, परिवर्तन काय आहे आणि अपरिवर्तन काय आहे, अनित्य काय आहे आणि नित्य काय आहे, असत काय आणि सत काय आहे, विकारी काय आहे आणि अविकारी काय आहे, या विषयात तो मोहित होत नाही. देह आणि देही संपूर्णपणे वेगळे आहेत या विषयात त्याला कधीही मोह होत नाही.
त्याला आपल्या असंगतेचे अखंड ज्ञान असते. अशा प्रकारे तेराव्या अध्यायाचा अर्थ आज इथे संपत आहे. जय श्रीकृष्ण.